नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. चला, चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईकही करत जावा. तर चला चर्चेला सुरुवात करू. इंदापूर विधानसभेच्या निवडणुकीची जी रणधुमाळी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये अनेक उलाढाली, अनेक नेते इकडले तिकडे, तिकडले तिकडे असं सुरुवात आहे. पाठीमागच्या काळामध्ये अनेक नेत्यांनी कोणी अजित पवार गटाला पाठिंबा दिला तर कोणी प्रवीण माने गटाला पाठिंबा दिला तर थोड्याफार प्रमाणात हर्षवर्धन पाटील गटाला पाठिंबा दिला. तर इंदापूर तालुक्याचं हे जे राजकीय समीकरण आहे ते समीकरण असं बनलेलं आहे की निवडणुकीमध्ये कोण बाजी मारतंय प्रत्येक गटाला, मग ते शरद पवार गट असो किंवा अजित पवार गट असो किंवा प्रवीण माने अपक्ष असो, ह्या प्रत्येक गटाला वाटतंय की आपण निवडून येणार असं साहजिकच आहे प्रत्येकाला वाटणं देखील. परंतु मतदारांच्या मनात काय हे देखील महत्वाचं असते. ज्यावेळेस उमेदवारी दाखल केली जाते त्याच वेळेस कोणाला मतदान द्यायचं हे थोड्याफार प्रमाणात का होईना पण ठरलं जातं. आपण पाहिलं की काल निमगाव केतकीमध्ये अमोल कोल्हेंची सभा झाली तर संसरमध्ये अमोल मिटकरींची सभा झाली, आज जयंत पाटलांची सभा आहे. म्हणजे तालुक्याला कधीतरी एखादा मोठा मंत्री, मोठा पुढारी यायचा, परंतु निवडणूक असं झालं की ग्रामपंचायतीसारखी निवडणुका झाले ते सगळे पुढारी म्हणजे मोठे मोठे पुढाऱ्यांच्या सभा, अगदी गावगाव सभा व्हायला लागल्यात असंच म्हणता येईल. तर चला आपण बघू की मताधिक्यावरती किंवा कोणाचं बलाबल किती आहे तर याच्यावरती आपण आज चर्चा करू. 2019च्या निवडणुकीचं जर आपण चित्र पाहिलं तर यावेळेस जवळपास 2,30,000चं मताधिक्य झालं होतं. यामध्ये दत्ता भरणे यांना 1,14,000 मतं पडली होती, तर हर्षवर्धन पाटील यांना 1,11,000च्या दरम्यान मतं पडली, 11,500च्या दरम्यान मतं पडली होती. या निवडणुकीमुळे मध्ये दत्ता भरणे यांना असं वाटतंय की आपल्या पाठीमागे 1,14,000 अधिक आपल्या कामांची जी मतं आहेत, आपण जे लोकांची कामं केलेली आहेत, तर त्या अनुषंगाने आपल्याला 1,35,000 ते 1,40,000 मतं पडतील असं भरणे यांना वाटतंय. तसंच हर्षवर्धन पाटील यांना देखील वाटतंय की हर्षवर्धन पाटील यांना वाटतंय की गेल्या वेळेस आपल्याला 1,11,000 मतं पडली आणि आता शरद पवार साहेबांची 10,000 मतं जर पकडली ती 1,21,000 झाली आणि गेल्या वेळेस भाजपमधनं उभा होतोय, यंदा तुतारी हाती घेतलेली आहे. त्याच्यामुळे मुस्लिम समाज गेल्या वेळेस मतदान दिलं नव्हतं, तसंच दलित समाजाचं देखील मतदान कमी झालं होतं, मुस्लिम समाजाचं देखील कमी झालं होतं. हे मतं यावेळेस 10 ते 15 हजारांनी वाढतील असं हर्षवर्धन पाटील यांना वाटतंय. तर हे पकडून 1,35,000च्या दरम्यान मतं पडतील असं हर्षवर्धन पाटील आणि हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांना वाटतंय. तर तिसरे राहिले अपक्ष उमेदवार प्रवीण माने. प्रवीण माने यांनी काही निवडणूक लढवली नव्हती, परंतु प्रवीण माने यांची जी कारखानदारी आहे या कारखानदारीला जवळपास 8,000 ते 9,000 कामगार कामाला आहेत. तर त्यांचं असं गणित आहे की प्रत्येकी 4 जर मतं पकडली तर 9 चौक 36,000 मतं झाली. आणि सध्या त्यांच्याकडे जो फार मोठा वर्ग आहे तो दलित समाज, मुस्लिम समाज, NT समाज आणि मराठा समाज, हे पकडून आपण निवडून येईल असं त्यांना देखील वाटतंय. म्हणजे 1 लाखाच्या वरती मतं आपल्याला देखील पडतील असं त्यांना देखील वाटतंय. म्हणजे प्रवीण मानेंची 1,20,000 मतं धरली, हर्षवर्धन पाटलाची 1,35,000 धरली, तर ही झाली 2,55,000 मतं. आणि भरणेंची जर 1,35,000 धरली तर ती झाली 3,85,000. तर मित्रांनो, इंदापूर तालुक्याचं मतदान हे एवढं नाही, 3.5 लाखाच्या दरम्यान मतदान आहे. परंतु ही जी आकडेवारी धरतायत ते प्रत्येक उमेदवार धरतोय, त्याच्यामुळे ह्याची आकडेवारी एवढी सरासरी 3.5 लाख मताधिक्य आहे. गेल्या वेळेस 2,30,000 झाली तर यावेळेस 2.5 लाखापर्यंत मतदान होईल इंदापूर तालुक्याचं. म्हणजे साधारण 2.5 लाख ते 2,60,000 दरम्यान मतदान होईल. 2,60,000 जर मत आपण धरली, पकडली, 2,60,000 म्हणजे 30,000ची वाढ होईल 5 वर्षामध्ये मताधिक्याचे. 100% मतदान कुठल्याच तालुक्यात घडत नाही. 80%, 85%, 70%, 75% असं मतदान होतं. साधारण 75-80% मतदान झालं तर मात्र 2,70,000 ते 60,000 दरम्यान इंदापूर तालुक्यामध्ये मतदान होईल. 2,70,000 60,000 जर मतदान झालं तर मात्र 9 त्रिक 27 म्हणजे 90,000 मतं हे निवडून येण्यासाठी लागतील. तर 90,000चा आकडा, 90 ते 95,000चा आकडा कोणाचा जुळू शकतो? तर हे तिन्ही उमेदवार आहेत, तिन्ही उमेदवारांची स्वतःची आपली आपली मताधिक्य आहेत. आता सुरुवातीच्या काळामध्ये दत्ता भरणे आणि हर्षवर्धन पाटील दोनच प्रतिस्पर्धी होते. तर ह्या याच्यामध्ये प्रवीण माने हे तिसरं, म्हणजे प्रवीण माने यांनी देखील प्रचारामध्ये बऱ्यापैकी आघाडी घेतल्यामुळं तिरंगी निवडणूक म्हणजे सरळ सरळ तिरंगी निवडणूक होईल असं एकंदरीत चित्र दिसतंय. प्रवीण माने यांच्या पाठीशी बहुतांश दलित समाज, मुस्लिम समाज, परत NT समाज, माळी समाज, OBC समाज असा बऱ्यापैकी आहे. त्यातच त्यांना घोलप कुटुंब किंवा शहा कुटुंबाची देखील साथ लाभण्याची शक्यता निर्माण झालेली. म्हणजे हे लोक सुद्धा त्यांना प्रवीण माने यांना मदत करू शकतात आणि जर असं झालं तर प्रवीण माने यांचं देखील पारडं जड होऊ शकतं बऱ्यापैकी. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये प्रवीण माने यांना या दोन्ही उमेदवारांनी ग्राहीत धरलं नव्हतं. म्हणजे प्रवीण माने हे 10-15 हजार 20 हजार मतं घेतील असं हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे यांना वाटत होतं, त्याचबरोबर यांच्या कार्यकर्त्यांना देखील वाटत होतं. परंतु सध्या तशी परिस्थिती राहिलेली नाही. प्रवीण माने देखील निवडून येण्याच्या रेसमध्ये गेलेले आहेत. प्रवीण माने यांच्या पाठीमागे देखील फार मोठा असा जनाधार निर्माण झालेला आहे. ज्या बी गावात सभा घेईल त्या गावामध्ये 200-500 लोक कार्यकर्ते जमतायत, त्यांना पाठिंबा देखील देणाऱ्या लोकांची संख्या वाढलेली आहे. तसंच हर्षवर्धन पाटील यांचं देखील हक्काचं मतदान आहे. हर्षवर्धन पाटील यांना दोन्ही म्हणजे इंदापूर सहकारी साखर कारखाना, निरामा सहकारी साखर कारखाना, शिक्षण संस्था अशा संस्थांचं जे मतदान आहे यांचं ते 30 ते 35 हजार मतदान हे हक्काचं आहे. आणि हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी मराठा समाज हा भक्कमपणे उभा राहतो प्रत्येक वेळेस. परंतु यावेळेस आता प्रवीण माने हे अपक्ष उभं राहिलेले आहेत आणि प्रवीण माने, दशरथ माने आणि त्यांचे चुलते प्रवीण माने यांचे हे ह्या सगळ्यांच्या सासरवाडे जवळपास इंदापूर तालुक्यातल्याच आहेत. प्रवीण माने असतील किंवा अजून म्हणजे सगळ्या ह्यांचा गोतावळा जो आहे नातेवाईक हे इंदापूर तालुक्यातलेच आहेत. जर इंदापूर तालुक्यातल्या मराठा समाजाने जर 30% 35% जर मतं प्रवीण माने यांना घडवून आणली, 35-40%, तर मात्र हर्षवर्धन पाटलाचा मोठा तोटा होऊ शकतो. हर्षवर्धन पाटलांना मोठा धक्का मतारूपी बसू शकतो. जे हर्षवर्धन पाटलांच्या पाठीमागं मराठा समाज आजवर जो भक्कमपणे उभा राहिला त्यातला जर डिवाइड झाला तर मात्र हर्षवर्धन पाटील यांची मताधिक्य कमी होऊ शकतं. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्या कारखानदारीचं मतदान 30-35 हजार अधिक मराठा समाजाचं समजा 1,20,000 मतदान आहे, त्यापैकी जर 90,000 मतदान झालं किंवा 1 लाख झालं, 1 लाखामध्ये जर भरणे ह्यांनी प्रवीण माने यांना जर 35% मतं जर गेली, 35 ते 40%, तर मात्र 40,000 मतं तिकडे जातील. प्रवीण माने यांची 40 अधिक 35 75,000 मतं प्रवीण मानेची होऊ शकतात आणि हर्षवर्धन पाटलांची कामगारांची 35 अधिक हे 60 70 80 90 हजारापर्यंत हर्षवर्धन पाटील देखील जाऊ शकतात आणि प्रवीण माने सुद्धा त्याच्या जवळजवळ जाऊ शकतात. तसंच दत्ता भरणे यांचं आपण पाहिलं तर दत्ता भरणे यांना मानणारा वर्ग हा बहुजन समाजाचा म्हणजे मागासवर्गीय मोठ्या प्रमाणात आहे. आता हे हर्षवर्धन पाटील यांना 60% जी मतं आपण धरली ही पूर्ण 60% मतदान पडू शकत नाही. ह्यातलं एक 2-5% जे अजित पवारांना मानणारा जो वर्ग आहे त्यातला 10% मतदार हा भरणेंना देखील जाऊ शकतो. भरणेंनी जी विकास कामं केली, लोकांना जी कामं दिली, जे गावचे सरपंच असतील, आजी माजी ह्यांना जी 10-10 कोटी, 5-12 कोटी, 5-5 कोटीची जी कामं दिली, ह्या खाल्लेल्या मिठाला जागून 10-15% तरी मराठा समाज हा दत्ता भरणे यांच्या पाठीशी जाईल. म्हणजे 1 लाख मतदान झालं तर त्यातलं 40% किंवा 35% प्रवीणला गेलं, प्रवीण मानेंना गेलं, तर 65% मतदान राहिलं. 65 हजारातलं जर म्हणजे 10% धरलं तर एक 8-10 हजार जर मतं ह्यांना गेली, म्हणजे आप्पासाहेब जगदाळे असतील किंवा हे जे गेलेली मंडळी ह्यांची जर धरून 10,000 मतं जर भरणे मामांना गेली तर हर्षवर्धन पाटील यांना 50 हजाराच्या मताधिक्य हे मराठा समाजाचं पडेल आणि अधिक कामगारांचं मतदान असं 80-85 हजारापर्यंत हर्षवर्धन जातील आणि प्रवीण माने देखील तिथपर्यंत पोहोचतील. दत्ता भरणे यांचं देखील गणित तसंच आहे. दत्ता भरणे यांना बहुजन समाजाचे मताधिक्य जास्त आहेत आणि दत्ता भरणे यांनी जे काम केलं इंदापूर तालुक्यामध्ये, जे काही निधी आणला आणि ही कामं इंदापूर तालुक्यातल्याच ठेकेदारांना दिलेली आहेत. त्याच्यामुळं दत्ता भरणे यांच्या पाठीशी जे इंदापूर तालुक्यातला टोटल सगळा जो ठेकेदार आहे तो सगळा ठेकेदार भरणे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्याचबरोबर ओबीसी म्हणजे माळी समाज. आज माळी समाजाचं असं गणित झालेलं आहे की माळी समाजानं वरतूनच म्हणजे जो मराठा फॅक्टर ज्याला आपण आरक्षण म्हणतो, मराठा समाज जो जरांगे पाटील जे ओबीसी मधून आरक्षण मागतायत, तर ह्याच्यासाठी ओबीसी समाज हा एकत्रीकरणाचं इंदापूर तालुक्यामध्ये तसंच महाराष्ट्रात जोरदार सत्र सुरू आहे आणि इंदापूर तालुक्यामध्ये माळी समाजाचं एकत्रीकरण झालंय. फक्त थोडेफार मोजके काही जे फुटलेले आहेत, जसं पांडू शिंदे असतील किंवा शेंडे असतील, असे एक दोन चार बाबा भोंग असतील, असे एक दोन चार लोक फुटलेले आहेत. या लोकांच्या मागे किती मताधिक्य फार थोड्या प्रमाणात आहे, परंतु 80% मतदान हे भरणेंना पडू शकतं आणि उर्वरित 10% राहिलेलं हर्षवर्धन पाटील अधिक प्रवीण माने यांना पडू शकतं. म्हणजे दत्ता भरणे देखील निवडून येण्याच्या रेसमध्ये आहेत. म्हणजे एकंदरीत आकडा पाहता म्हणजे दत्ता भरणे यांना ते मतदान अधिक धनगर समाजाचं मतदान आहे. धनगर समाजाचं जे मतदान आहे यापैकी 65 ते 70%च मतदान हे भरणे मामा यांना पडू शकतं. भरणेंनी जरी 80% धरलं तरी तेवढं मतदान पडू शकत नाही. भरणेंवरती धनगर समाजाचे देखील अनेक लोक नाराज आहेत. त्याचबरोबर त्यापैकी काय प्रवीण माने यांना देखील मतदान चांगल्या प्रकारे जाऊ शकतं. हर्षवर्धन पाटील यांना जसं विलासबापू वाघमोडे काठीचे हर्षवर्धन पाटलांकडे आहे, असे थोड्याफार प्रमाणात धनगर समाजाचं मतदान देखील हर्षवर्धन पाटलांना पडू शकतं. हर्षवर्धन पाटलांपेक्षा धनगर समाजाचं मतदान हे प्रवीण माने यांना जास्त पडू शकतं आणि त्यांच्यापेक्षा जास्त हे दत्ता भरणे यांना पडू शकतं. तर त्यामुळं हे तिन्ही नेते जे आहेत ते निवडून येण्याच्या रेसमध्ये आहेत आणि जवळजवळ आहेत. परंतु आता निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचलेला आहे, संपत आलेला आहे. सगळे स्टार प्रचारक, मोठे मोठे नेते इंदापूर तालुक्याचा दौरा करत आहेत, येत आहेत. कार्यकर्ते देखील गल्ली बोळातून फिरत आहेत. सगळं त्यांनी तालुका पिंजून काढलेला आहे. परंतु मतदार राजाने जे ठरवलेलं असतं की आपलं मत कोणाला द्यायचं, हे देखील महत्वाचं असतं. जसा दत्ता भरणे यांना ठेकेदारीचा देखील फटका बसू शकतो. गावामध्ये जर आजी माजी दोन सरपंच किंवा सदस्य असतात तर ती गावातल्या एकाच माणसाला जर काम दिलं तर बाकीची लोक देखील नाराज होत असतात. तसंच ते दत्ता भरणे यांच्यावरती हा देखील नाराजगीचा सूर आहे. तसंच हर्षवर्धन पाटील यांच्यावरती देखील नाराजगीचा सूर आहे, जो इंदापूर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून लोक नाराज आहेत. म्हणजे लोकांना जो दर मिळायला पाहिजे होता अधिकचा तो मिळाला नाही. दूध संस्थेची देखील तीच परिस्थिती, दूध संस्था देखील बंद पडली होती, आता अमूलला दिल्यामुळे ती चालू झालेली आहे, परंतु म्हणावं असं त्याला देखील हे राहिलेलं नाही. तसंच निरा भीमा कारखान्याच्या माध्यमातून देखील जे दर नाही दिल्यामुळे लोक नाराज आहेत. तसंच कामगार वर्गांच्या देखील पगारी वेळेत न मिळाल्यामुळे हा देखील वर्ग नाराज आहे. त्याचबरोबर मानेंवरती देखील तालुक्यातले दूध उत्पादक शेतकरी थोड्याफार प्रमाणात नाराज आहेत की इंदापूर तालुक्यामध्ये असा असा संभ्रम पसरलेला आहे की माने कुटुंबामुळं आपल्याला दुधाचा दर कमी मिळतो, म्हणजे हा देखील फटका त्यांना देखील बसणार आहे. परंतु शेवटी मतदारांना मतं ही द्यायच्यातच. त्यातच आता तानाजी शिंगाडे म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचा देखील उमेदवार उभा आहे. तानाजी शिंगाडे देखील बऱ्यापैकी किती मतदान खात आहेत त्याच्यावरती देखील भरण्यांचं मतदान मताधिक्य कमी होऊ शकतं. शिंगाडे हे धनगर समाजाचेच आहेत, त्याच्यामुळं निवडून येणं इंदापूर तालुक्यातली जी निवडणूक आहे ही कुणालाही सहजासहजी म्हणजे निवडून येणं अशी परिस्थिती झालेली नाही की बाबा मी कामं केले, 10,000 कोटीचा निधी आणलाय आणि मीच निवडून येणार, असं शक्य होणार नाही. ही निवडणूक जी आहे तुतारी विरुद्ध घड्याळ आणि घड्याळ विरुद्ध किटली आणि किटली विरुद्ध शिट्टी, म्हणजे अपक्ष जे आहेत हे अपक्ष देखील थोड्याफार प्रमाणात मतं खाणार आहेत सगळे मिळून. म्हणजे प्रमुख उमेदवार जे आहेत हे तीनच प्रमुख उमेदवार आहेत आणि तीन प्रमुख उमेदवारामध्ये जोरदार अशी लढाई आहे. अवघ्या थोड्याफार मताने कोणाचा तरी विजय होईल. कोणी जरी कुठल्या जरी उमेदवार म्हणला की आम्ही 30,000 40,000 निवडून येऊ शकतो, हे शक्य होणार नाही. थोड्याफार मताने एक 4-5 हजार 10 हजाराच्या आतनच कोणी पण निवडून येणार. म्हणजे हे इंदापूर तालुक्याचं एकंदरीत गणित दिसतंय. नेते जरी इकडे इकडे झाले असले, फुटून गेले असले, जसं आता आप्पासाहेब गेले किंवा गोलप तिकडं असतील किंवा अजून कोणी असेल इकडले तिकडं, तरी मतदार तिकडे गेलाय का हे देखील महत्वाचं असतं. नेता गेला म्हणजे मतदार जातो असं पण नसतं. त्याच्यामुळं राजकीय जे गणित आहे ते नेमकं कोणाचं बिघडणार हे आपल्याला 20 तारखेलाच मतपेटीमध्ये कळणार आहे. आणि याचा विसंबूत आकडा आपण जे आहे कोण निवडून येईल ना हे आपण 20 तारखेला मतदानच्या त्याच दिवशी आपण विसंबूत आकडा कोण निवडून येईल, कोण पडेल आणि कोणाला किती मतं पडतील हे देखील आपण त्याच दिवशी सांगू. तर आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करावा ही आपल्याला विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.